नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की महाराष्ट्रात काल काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता होती. आपण त्या व्हिडिओमध्ये ती पाहिलेली आहे बातमी. आज जर आपण विचार करायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये आजपासून पुढील चार ते पाच दिवस तापमानामध्ये खूप घट होणार आहे आणि थंडीचे प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. त्यातल्या त्यात आपण जर उत्तर महाराष्ट्राचा विचार केलो करायला गेलो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार अशी थंडी वाढणार आहे मित्रांनो. सोबतच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण हे वाढणार आहे. तापमानामध्ये घटसुद्धा होईल. मित्रांनो, जर आपण बघायला गेलं तर हवामानामध्ये बदलामुळे आपल्याला दिवसभर गरम होईल आणि रात्री व पहाटे थंडी जाणवेल. हा बदल हवामानामध्ये दिसेल आपल्याला. सोबतच आपण जर विचार करायला गेलो तर पुढील चार ते पाच दिवस म्हणजेच एक नऊ तारखेपर्यंत, नऊ ते दहा तारखेपर्यंत हे असेच वातावरण राहील. थंडीचे प्रमाण वाढेल, रात्री पहाटे थंडी असेल आणि दिवसभर गरम होईल खूप. त्यानंतर मात्र मित्रांनो एक दहा तारखेच्या आसपास आपण जर बघायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. त्यातल्या त्यात जर विचार करायला बघितला आपण मित्रांनो तर विदर्भामध्ये हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो. अगदी गारपीट पाऊससुद्धा होऊ शकतो मित्रांनो. त्यासोबतच जळगाव, हिंगोली या साईडमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसेल. हा पाऊस मित्रांनो दहा तारखेच्या आसपास पडेल, दहा तारखेनंतर न पडेल. सोबत जर आपण बाकीच्या ठिकाणी विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमध्ये ढगाळ वातावरण तयार होईल. गरमीचे प्रमाणसुद्धा येथे वाढेल, पण येथे पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे. फक्त ढगाळ वातावरण राहील. त्यामुळे मित्रांनो ही अपडेट आहे तुम्हाला सांगत आहे ती दहा तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी गारपीट पण होऊ शकते. त्यातले त्यात जास्त करून शक्यता आहे की विदर्भामध्ये, पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भामध्ये पाऊस पडू शकतो आणि गारपीटसुद्धा होऊ शकते. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपली जर ज्वारी पीक असेल किंवा तूरडाळ हरभरा पीक असेल तर येणाऱ्या चार पाच दिवसात ते लवकर आपण काढून घ्यावे, जेणेकरून अवकाळी पावसाचा फटका आपल्या पिकांना बसणार नाही. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.